जीवन ही एक कला असून माणसाच्या जीवनात एकतरी कला अंगी असावी. कलेच्या माध्यमातून कलाकाराच्या हातातून घडलेली कला जगाला गवसणी घालते. म्हणून हिंगोली शहरात बालाजी ॲक्शन बिल्डवेल प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं कारपेंटर दिवस साजरा करण्यात आला आहे. हिंगोली शहरातील हॉटेल शिवलीला पॅलेस या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित कारागिरांना वरिष्ठ शाखा व्यवस्थापक अजय शर्मा यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमादरम्यान शहरातील व जिल्ह्याभरातील कारागिरांनी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. सर्व उपस्थित कारागिरांना वेगवेगळ्या भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. तर ॲक्शन टेसाच्या वतीनं कारागिरांनी ॲपद्वारे माहिती भरून विजेत्या कारागिरांना गिफ्ट उपहार देऊन सन्मान करण्यात आला आहे. कारपेंटर दिनाचं औचित्य साधून टेसा सलाम आणि राज्यव्यापी मेगा मीटसोबत कारपेंटर दिवस साजरा करण्यात आला. ॲक्शन टेसा भारतीय MDF, SDHMR, bio आणि पार्टिकल बोर्डसारख्या इंजिनियर पॅनल उत्पादनाच्या भारतीय सर्वात मोठ्या उत्पादनापैकी एक आणि लाकूड पॅनल एक देशव्यापी उत्सवाच्या मालिकेसह कारपेंटर दिवसाचे स्मरण केल्या जाते. सध्या मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होत असून मोठमोठाली जंगलं उजाड झाली तर आसाम, बिहारसारखी जंगल संपत्ती नष्ट झाली आहे. मात्र आता इको फ्रेंडली व निलगिरीसारख्या लाकडापासून बनवलेल्या वस्तू पर्यावरणपूरक वस्तू कंपनीनं बनवल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता वरिष्ठ शाखा व्यवस्थापक Ajay Sharma, area sales manager Sumit Karveer, वरिष्ठ कार्यकारिणी गजानन काळबांडे, वरिष्ठ कार्यकारिणी आनंद यादव, वरिष्ठ कार्यकारिणी गिरीश उदास यांनी उपस्थिती लावली. कारागिरांना यावेळी कंपनीच्या प्रोडक्ट्स संदर्भात मार्गदर्शन सुद्धा केले.
पेपरमध्ये आम्ही असा सगळं एक पेपरचा ॲड आज कारपेंटर दिवसचा आम्ही ॲड केले. रेकॉर्ड निघाला, हिला निघाला. 20 नंबर. मी अजय शर्मा, ब्रांच मॅनेजर, पुणे. हे आमचं ब्रांच आहे. हे पूर्ण आम्ही महाराष्ट्र बघतोय. आजचा कार्यक्रमाचा उद्देश मेन होता की आज आम्ही ॲक्शन टेसानी आज कारपेंटर दिवस, हा जे तुम्ही पाहतोय कारपेंटर दिवस आम्ही आज साजरा केला. हे भारतात पहिल्यांदा झालं आहे की कुठल्या कंपनीने आज हे जे कारपेंटर लोक जे आपले आहेत, जे बिचारे एवढे मेहनत करतात आणि मेहनत करून एवढा सगळ्यांचं घर सजवतात, त्यांचा आज आम्ही एक छोटासा आम्ही एक प्रयत्न केला आहे की त्यांना कसं आज अभिनंदन करावं आणि हे टॅसा आज कारपेंटर मीट कशी साजरी व्हायला पाहिजे हे त्यांचं करून आज आम्ही ॲक्च्युली त्यांना बरं वाटलं की कोणतरी आहे. काय आता फादर डे, मदर डे हे सगळे सेलिब्रेट करतात, पण आज कोण कारपेंटर डे आज कधीपर्यंत सेलिब्रेट झाला नाही. तर आज आमचा उद्देश मेन होता तर त्याबद्दल आम्ही यांना आज हे दिलंय, कार्यक्रम केला आहे. आज आपल्याकडं साधारण 75 ते 80 लोक आज भाई कार्पेंटर भाई जमा झाले आणि आजूबाजू हिंगोली आणि बाजूचे शेजारचे गाव आहेत त्यांच्याकडून सगळे या कार्पेंटर भाई आज आपल्याकडे उपस्थित राहिले.
संदेश
हेच आहे की ॲक्शन टेसा आमचा संदेश हेच आहे. आजचा दिवस तर कसं तुम्ही म्हणलंय मी की आज हे आम्ही या ह्यांना आज हे केलं आहे, त्यासाठी कार्पेंटर लोकांना आज आम्ही दिवस अर्पण केलं आहे. परंतु दुसरी गोष्ट आहे की ॲक्शन टेसा हा क्वालिटीला, ॲक्शन टेसा म्हणजे क्वालिटी आणि क्वालिटी मीन्स ॲक्शन टेसा. तर हे जितके प्रोडक्ट आम्ही बनवतो, ॲक्शन टेसा बनवतो, हा आम्ही हे रजिस्टर्ड ब्रँड आहे, HDHMRचे रजिस्टर्ड ब्रँड आहे, बॉयलो हा रजिस्टर्ड ब्रँड आहे. हे आम्ही बनवलं, याला वाढवलं, एक लहान मुलासारखं आम्ही आज मोठं केलं. आज हे लोक सगळे वापरतात, हे इको फ्रेंडली प्रोडक्ट आहे, याला वाळवी लागत नाही, काही लागत नाही. आपण ज्या मेहनतीचा पैसा आहे आज आपण फर्निचरला टाकतो, फर्निचरमध्ये एवढा पैसा लावतो, आपला वाया जाणार नाही. वाय इन the sense की वाळवी लागणार नाही, किडा लागणार नाही आणि तुमचं फर्निचर खूप दिवस हे चालणार. बोर्ड तुम्ही वापरा, हे आमचं सगळ्यांना हे निमंत्रण. पण हे जे इतकं आजकाल लोक प्लायवूड बनवतात आणि प्लायवूड बनवायला काय करतात, मोठमोठे झाड कापतात, खूप जुने जुने झाड कापतात. आणि आज एक ग्लोबल वॉर्मिंगचा जे शब्द येतोय नेहमी, पाऊस पडत नाही, हे नाही होत, ते नाही होत, त्याचा खूप महत्त्व येतो. जंगल राहिले नाही. आज भारतामध्ये हा निलगिरी झाड नॉर्थ साईडला आणि भारतात पण याला क्रॉप ट्री म्हणतात, उत्पादन ट्री, म्हणजे याला लावा परत कापा परत लावा, हे क्रॉप ट्री सारखं झालं आहे. आणि इको फ्रेंडली गव्हर्नमेंटनी यांना झालं, तर आम्ही निलगिरी झाडं वापरतो आणि ग्लोबल वॉर्मिंगसाठी आमचा भरपूर हात आहे. इको फ्रेंडली प्रोडक्ट वापरण्यासाठी सगळ्यांची आमचा सगळ्यांना हे की असे प्रोडक्ट वापरा जे इको फ्रेंडली प्रोडक्ट असतील.